सत्य घटनेवर आधारित असलेल्या झी मराठीवरील देवमाणूस मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. नवनवीन पात्रांनी आणि उत्सुकता ताणून धरणाऱ्या घटनांनी या मालिकेने कायमच प्रेक्षकांना खिळवून ठेवलं होतं. नुकताच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. त्यानंतर आता या मालिकेचा दुसरा सीझन येणार का आणि आलाच तर तो केव्हा येणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. मात्र आता या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येते आणि ती म्हणजे या मालिकेचा दुसरा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मालिकेच्या शेवटच्या विशेष भागात तसे संकेतही मिळालेले आहेत, कारण या मालिकेचा अंत झालाच नाही. शेवटी एक माणूस हॉस्पिटलमध्ये शेवटची घटका मोजताना दाखवले. तो माणूस मरतो आणि डॉक्टर त्याला मृत झाल्याचं घोषित करून निघून जातात. हा माणूस दुसरा तिसरा कुणीही नसून देवी सिंग असतो. डॉक्टर बाहेर जाताच तो पुन्हा जिवंत होतो आणि तिथेच मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते. यावरूनच देवमाणूसचा दुसरा सीझन येण्याचं बोललं जातंय.